चूक कोण आणि बरोबर कोण. आजही मी मगाशी येताना लटके त्यांच्या वॉर्डातून आलो. मुंबई महापालिकेची निवडणूक त्यांची घेण्याची हिंमत नाही. म्हणजे त्या चंदीगडमध्ये महापौराची निवडणूक ती त्यांनी चोरून घेतली होती, पण आता उलटा निर्णय फिरला. मी प्रत्येक वेळेला त्यांना आव्हान देतोय की लोकसभेच्या बरोबरीने विधानसभा आणि महापालिका पण घ्या, एकदाच काय ते होऊन जाऊ द्या, एकदाच काय ते होऊन जाऊ द्या. म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार भाजपा तडीपार. आणि महापालिकेचा कारभार एवढा भ्रष्टपणाने चाललेला आहे. अंधेरी पूर्व आणि पश्चिम इथे जोडणारा गोखले पूल का उद्घाटन होत नाही? कारण त्याच्यामध्ये तांत्रिक बाब आलेली आहे, चुकलेली आहे, सदोष बांधणी. आणि मला अनिल आता गाडीत बसले असताना सांगितलं, मला खरं वाईट वाटलं. हे मुंबई महापालिका आपली ही मोठी एक चांगली कामगिरी करणारी महापालिका आहे. जे आपल्या हिंदू हृदय सम्राटांच्या नावाने धरण बांधलं, मध्य वैतरणा विक्रमी वेळेमध्ये बांधलं, आणि अजूनही त्याला कुठेही खेकड्याने पोखरलेलं नाहीये, कारण कुठे भ्रष्टाचार नाहीये. करोना काळामध्ये जागतिक पातळीवरती महापालिकेचं कौतुक झालं आणि तोच माणूस आज आयुक्त असल्यानंतर गेल्या 2 वर्षात त्याच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार चाललेला आहे तो बघितल्यानंतर ही अशी माणसं यांना खरं म्हणजे भर चौकात चापकाने फोडलं पाहिजे. हा मुंबईकरांचा हक्काचा पैसा आहे, कराचा पैसा हक्काचा पैसा आहे. आणि अनिल जे काय सांगत होते ते मी बोलताना राहिलं की अशा काही गोष्टी आहेत की ज्याला डिझास्टर म्हणजे एक आपत्तीजनक काम, म्हणजे एक कुठेतरी अशी बिल्डिंग आपल्या इकडे नाही, परदेशात कुठेतरी बांधली गेली, 65 माळ्याची बिल्डिंग बांधली. तुम्ही म्हणाल 65 माळ्याची बिल्डिंग बांधली, त्याच्यात आपत्ती काय? आपत्ती ही आहे की त्या आर्किटेक्टनी अशी चूक केली की लिफ्ट फक्त 45 माळ्यापर्यंत केली आणि पुढचे 20 माळेच तो विसरून गेला. आता तसंच हे गोखले पुलाचं झालेलं आहे, कुठून सुरू होतो आणि तो कुठे मिळतो ते ताळमेळच काही नाही, कारण ह्या भ्रष्टाचाराची चाके लागलेले ट्रिपल इंजिन जे सरकार आहे यांच्यामध्ये ताळमेळ आहे कुठे? कोणाचा पायपोस कोणामध्ये नाहीये. आणि हा भ्रष्टाचार सगळा आपल्याला आता खणून काढावाच लागेल. आज आपल्यावरती जसं वायकरांच्या मागे लागलेले आहेत, आणखीन अनिल परबच्या मागे लागलेले आहेत, लागा किती मागे लागायचे लागा, पण जोपर्यंत हा शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत त्यांनी हातात घेतलेली मशाल ही धगधगती आहे, तोपर्यंत तुमचे मनसुबे इकडे महाराष्ट्रात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही. तुमचा सगळा भ्रष्ट आणि हुकुमशाहीचा कारभार हा छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र जाळून खाक केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. बाकी विषय अनेक आहेत, ज्या वेळेला सभा आपण घेऊ तेव्हा मी आणखीन विस्ताराने बोलेन. पण तुम्ही नुसती आता माणसं म्हणून राहणार नाही, तर तुमच्या मनामध्ये जे शिवसेना प्रमुखांनी बीज पेरलं, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी लढणारी शिवसेना ही नुसती शिवसेना संघटना नाही, तर ही धगधगती मशाल आहे. त्या मशाली आता मला पेटलेल्या पाहिजेत आणि या मशाली अशा पेटल्या पाहिजेत की जसं अंधेरीच्या त्या पोटनिवडणुकीमध्ये गेल्या वेळेच्या आपला पक्ष फोडला होता, गद्दार फुटले होते, तरी देखील ना भाजपची ना मिंध्याची ती निवडणूक लढण्याची हिंमत झाली नाही. एवढी धग त्या मशालीमध्ये, ती मशाल, त्या मशालीने पहिली निवडणूक आपल्याला जिंकून दिली. तीच मशाल घेऊन आज देशामध्ये जो हुकुमशाहीचा अंधकार माजतोय तो जाळून टाकण्यासाठी आता आपण मैदानात उतरलेलो आहोत. आणि मला अभिमान आहे, अनेकांना असा प्रश्न पडला होता की Uddhav Thackeray आता काय करणार, Uddhav Thackeray एकटा पडलेला आहे, पक्ष काढला, नाव चिन्ह काढलं, पण Uddhav Thackeray हा समोर नव्हे महाराष्ट्रभर पसरलेला आहे. ही उद्धव ठाकरेची कुटुंबीय आहे आणि यांच्या मनातला Uddhav Thackeray तुम्ही काढून दाखवा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा.
आता प्रचाराला मला इकडे येण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही आणि उमेदवार सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे.
अमोल भैया कीर्तिकर.
काय
अमोल भैया आगे बढ़ो.
काय
अमोल भैया भावी खासदार अमोल भैया, अमोल भैया आगे बढ़ो.
कुठे
अमोल भैया,
त्याचं
हम तुम्हारे साथ हैं.
खास कौतुक करतो, कारण ज्या मानसिक एका अवघडलेल्या परिस्थितीतून तो जिद्दीने उभा राहिलेला आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांसमोर त्याचं कौतुक करतोय.
अरे शिवसेना, अरे शिवसेना.
या परिस्थितीमध्ये जो शरण जाईल तो उद्ध्वस्त होईल आणि जो लढेल तो जिंकेल. लढणाऱ्याच्या मागे ही सगळी मर्दांची फौज आहे आणि या फौजेचा मर्दपणा आज सुद्धा कायम आहे आणि तोच उद्याचा विजय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, ही अपेक्षा आणि विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.